एक मिनिट. अरे देवा, कसं घुसत.
माळा ना.
हा हा, माळलं मस्त, परफेक्ट.
अरे रे, हे काय चाललंय समाजात? मला आता झुडपातून बाहेर यायलाच पाहिजे. ए थांबा, ई साप. ए काय चाललंय तुमच्या बागेत?
ओरडत आहे कशाला? कोण आहात तुम्ही?
मी ड्रायव्हर आहे, हा कंडक्टर आहे. ती एस टी मागं इथं उभी केली, म्हटलं जरा फेरफटका मारून यावा म्हणून आलो. तुम्ही या सार्वजनिक बागेत येऊन वात्रटपणा केला त्याबद्दल तुम्हाला मी अटक करतोय. तुमचं सगळं बोलणं मी या झुडपाच्या मागून ऐकलंय, कोपच्यातून आम्ही दोघांनी.
अहो असं काय बोलताय साहेब, मिस्टर आहेत ते माझे.
मला वाटतं साहेब आपण यांचे I D check केले पाहिजे.
Good, very good. दाखवा.
दाखवा पॅन कार्ड, आधार कार्ड दाखवा तुमचं पटकन. चला.
हे बघा, अरुण हत्तरगी, हे घ्या.
हा हा,
हे, हे,
अरे काय दोन दोन कशाला छापलेत, कशाला सरकारची कागद वाया घालवता तुम्ही?
अहो ते पॅन कार्ड आणि आधार कार्ड वेगळं वेगळं आहे.
पासपोर्ट छापायचं ना, एका बाजूला आधार एका बाजूला पॅन, या वेळ करायचं होतं.
हे दोन अलग अलग असतात सर. हे बा, हे जो बाप्या आहे याचं नाव आहे अरुण हत्तरगे आणि हे बाई आहे हे कोमल धायगुडे. अय येऊ कपाल. हा, तुम्ही हत्तरगी आणि ह्या धायगुडे याच्यात लिहिलेलं आहे आणि तरी म्हणतात तुमचं लग्न झालेलं आहे.
हा हा हो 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 हो, आमचं लग्न,
हो, धायगुडे माझ्या माहेरचं नाव आहे सर.
मग
हा आमचं लग्न झालंय साहेब.
मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, त्याची उत्तर द्यायची तुम्ही खरी खरी.
एकदम इंटेलेक्च्युअल प्रश्न असतात साहेबांचे, मोठे मोठे विद्यार्थी फेल करतात ते.
मी आहे ना. हा वहिनी, उखाणा घ्या.
हा ठीक आहे, मी घेते.
हा.
हा, दारात काढली रांगोळी, तोरणाला फूल झेंडूचे.
अह.
दारात काढली रांगोळी, तोरणाला फूल झेंडूचे, हत्तरगीची सून होऊन आले, नाव घेते बंडूचे.
Yes, got it.
हा?
नवऱ्या मुलाचं नाव झेंडू आहे.
सर झेंडू नाही, झेंडू नाही.
तुम्ही मला शिकू नका, माझी इन्व्हेस्टिगेशनची स्टाईल असती तशी.
हो हो हो.
तर नवऱ्याचं नाव आहे तोरण.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.